सार्थक होई नरजन्माचे, घेता तव शुभ नाम, दत्तगुरु तुझ साष्टांग प्रणाम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्रोतेहो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं made for marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. श्रोतेहो, गिरनार यात्रेच्या अनुभवांची श्रृंखला आपण श्रवण करत आहोत आणि आज या श्रृंखलेमध्ये एक नवीन अनुभव आपण श्रवण करणार आहोत. आणि आजचा हा अनुभव आपल्याला पाठवला आहे तो श्री माधव राऊत यांनी परिंचे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे येथून. चला तर श्रवण करूयात त्यांच्या या अनुभवाला. पण तत्पूर्वी आपल्यासह असे अनुभव घडून आलेले असतील तर ते आपण आम्हाला नक्की पाठवा. आम्ही ते आपल्या हजारो दत्तभक्तांपर्यंत पोहोचविण्याचं कार्य करू. चला तर श्रवण करूयात त्यांचा हा अनुभव त्यांच्या शब्दांमध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी माधव राऊत, राहणार परिंचे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. माझे वय 30 वर्ष आहे. मी लहान असल्यापासूनच, म्हणजे अवघ्या 9 वर्षाचा होतो तेव्हापासून मी आणि माझ्या गावातील मित्र महेश दादा, सुशांत दादा, सुहास दादा, सुजित दादा, स्वप्नील दादा हे सर्वजण माझ्यापेक्षा 2-4 वर्ष वयाने मोठे होते. आम्ही सर्वजण दरवर्षी दत्त जयंतीला आमच्या गावापासून 14 किलोमीटर लांब मोरवे गावामध्ये एक प्रसिद्ध असे भव्य दिव्य दत्त महाराजांचे मंदिर आहे, तिकडे सायकलवरून जायचो आणि दत्त महाराजांचा जयंती सोहळा पाहायचो. ते सर्व पाहून खूप छान वाटायचं. असा हा आमचा नित्यनेम 4 वर्ष चालू होता. एके वर्षी म्हणजे मी 7वी इयत्तेमध्ये असताना नेहमीप्रमाणे दत्त जयंतीला शाळांना सुट्टी असते आणि आम्ही नेहमीप्रमाणे 5-6 जण सकाळी लवकर सायकलवरून जायला निघालो. साधारण 2008 वर्ष असेल. मोरवे गावामध्ये पोहोचल्यावर नित्यप्रमाणे महाराजांचे दर्शन झाले. दर्शन घेऊन आम्ही सर्वजण एका झाडाखाली भेळ खाण्यासाठी बसलो. ती फस्त केली तेव्हा दुपार झाली होती. मग आम्ही सर्वांनी ठरवलं की अंधार पडायच्या आत आपापल्या घरी जायचं. मी लहान असल्यामुळे मी सायकलच्या मागे बसत असे. आम्ही सर्वजण तिथून परतीच्या मार्गाला लागलो. माघारी परतत असताना निम्म्या वाटेमध्ये आमची सायकल पंक्चर झाली आणि जिथे पंक्चर झाली तिथून घर 7-8 किलोमीटर लांब होते. वाटेमध्ये मध्येच पंक्चर झाल्यामुळे दुकान साधारण 1 किलोमीटर लांब होते. मी आणि सुहास दोघे थांबलो होतो. बाकी सर्व थोडे पुढे निघून गेले होते.
आम्ही दोघे चालू लागलो तेव्हा पहिल्यांदा दत्त महाराजांना मनामध्ये प्रार्थना केली की आमच्या वाडीतील रमेश राऊत यांची पिकअप गाडी होती, ती नेहमी त्या रस्त्याने जात होती, ती तरी भेटावी, जेणेकरून ज्यांच्या सायकल डबल सीट आहे त्यातील एकजण त्या गाडीमध्ये जाईल. आणि पाहतो तर काय, दत्त महाराजांनी माझी इच्छा पूर्ण केली. 10 मिनिटांमध्ये पिकअप गाडी आली आणि सायकल पंक्चर असल्यामुळे सुहास म्हणाला की मी मागून येतो पंक्चर काढून, तुम्ही याला घेऊन जावा, कारण माझे वय लहान होते. मी सुखरूप घरी आलो. त्यानंतर माझे कॉलेज झाले. मी जॉबनिमित्त पुण्याला राहत होतो. आता आपण येऊया 2024 वर्षामध्ये. माझे वय आता 30 वर्ष झाले होते. घरच्यांनी लग्नासाठी मला पत्रिका काढण्यासाठी मला सासवडमध्ये बेलसरे मॅडम यांच्याकडे जाऊन यायला सांगितले. मी तिथे गेलो. 8 नोव्हेंबर 2024ला त्यांनी सर्व बाबी लिहून दिल्या आणि मला जाताना सांगितलं की 11 गुरुवार दत्त महाराजांची पूजा करा म्हणून. मी हो म्हणालो आणि दुसऱ्याच दिवशी माझा मोठा भाऊ स्वप्नील त्याचा मला कॉल आला आणि तो मला म्हणाला की गिरनारला येतोस का? गिरनार मी ऐकून होतो आणि त्यामुळे मी त्याला लागलीच हो म्हणालो. त्याने मला पूर्ण गिरनार परिक्रमा आणि गुरु शिखर याची माहिती दिली आणि म्हणाला की आपल्याला 11 नोव्हेंबर 2024ला रात्री फोर व्हीलरमध्ये जायचं आहे. त्याप्रमाणे मी, स्वप्नील दादा, दीपक दादा, आदेश दादा आणि संदीप दादा आम्ही सर्वजण पुण्याहून 11 नोव्हेंबरला रात्री 9 वाजता गिरनारकडे निघालो. वाटेमध्ये जाताना आम्ही आपल्या made for marathi गिरनारचे अनुभव ऐकत होतो. दत्तभक्तांचे अनुभव ऐकून अंगावरती शहारे येत होते. दुसऱ्या दिवशी दुपारी 3 वाजता गिरनारच्या पायथ्याशी आम्ही पोहोचलो आणि समोर साक्षात girnar parvat पाहून अतिशय आनंद वाटला. दीपक दादाने रूम आधीच बुक केली होती, त्यामुळे आम्ही सर्वांनी 4 तास आराम केला. माझी पहिलीच परिक्रमा असल्यामुळे मी खूप समाधानी होतो. या दिवशी एकादशी असल्याने सर्वांनी जीवन महादेवाचे दर्शन करून गिरनार परिक्रमा ही पूर्ण घनदाट जंगलातून असल्यामुळे टॉर्च खरेदी केल्या आणि दत्तभक्तांचा जनसागर पाहून शरीरामध्ये खूप ऊर्जा जाणवू लागली. साधारणपणे रात्री 9 वाजता आम्ही सर्वांनी गिरनार परिक्रमेला सुरुवात केली. मी माझ्यासोबत एक बॅग घेतली, कारण परिक्रमेमध्ये एक रात्र आम्हा सगळ्यांना आराम करायचा होता.
सुरुवातीला 4 किलोमीटर गेल्यानंतर तीव्र उतार सुरू झाला आणि आदेश दादांचे वजन जवळपास 92 किलो असल्याने त्यांना या गर्दीतून चालणे कठीण होऊ लागले आणि त्यातच त्यांचा पाय मुरगाळला. आम्ही सर्वजण आदेश दादापाशी थांबलो, पण त्याला आमच्याबरोबर एवढ्या गर्दीतून चालणे कठीण होऊ लागले आणि तो आम्हाला म्हणाला की तुम्ही पुढे जावा, दत्त महाराज नक्कीच माझ्याकडून परिक्रमा पूर्ण करून घेतील. आणि आम्हाला नाईलाजाने त्याला मागे सोडावं लागलं. आता आम्ही 4 जण सोबत निघालो. वाटेतून जात असताना खूप ठिकाणी उत्तमरित्या येणाऱ्या भक्तांसाठी महाप्रसादाची सोय केलेली होती. जंगलातून जात असताना वर चंद्र आणि हातामध्ये बॅटरी घेऊन आम्ही सर्वजण चालू लागलो. वाटेमध्ये जय गिरनारीचा मंत्रजप चालूच होता. अधूनमधून वाटेमध्ये पाण्याचे झरे लागत होते. खूप छान वाटत होते. 20 किलोमीटरचं अंतर पार केल्यानंतर रात्रीचे 2 वाजले. आम्ही वाटेवरतीच आराम करायचं ठरवलं आणि सकाळी 6 वाजता पुन्हा परिक्रमेला सुरुवात केली. दुपारी 12 वाजता बोरदेवीपाशी देवीचे दर्शन करून जेवण केलं आणि आता शेवटचा टप्पा होता, पण पाय मात्र खूप दुखत होते. 3 वाजता आमची परिक्रमा पूर्ण झाली. आम्ही रूमवरती आलो आणि आमच्या पाठीमागे लगेचच आदेश दादा देखील आला आणि तो म्हणाला की बघा, महाराजांनी पूर्ण करून घेतली परिक्रमा माझ्याकडून. आम्हाला पण खूप आनंद झाला. त्यानंतर स्वप्नील दादा आणि मी आधीच ठरवलं की आपल्याला जेवण करून गुरु शिखरावरती जायचं आहे. 42 किलोमीटर चालल्यामुळे पाय खूप थकले होते आणि लगेचच रात्री गिरनारवर 10,000 पायऱ्या चढून वर जायचे होते. पण मनामध्ये विचार करत होतो की आपल्याला हे शक्य होईल का? मानसिक इच्छा खूप प्रबळ होती, पण शारीरिक बळ कमी पडत होते. पण दत्त महाराज करून घेतील हा पूर्ण विश्वास होता. स्वप्नील दादा आणि मी रात्रीच्या 9:30 वाजता पहिल्या पायरीला नतमस्तक होऊन मनामध्ये प्रार्थना केली की दत्त महाराज तुमचे आशीर्वाद असू द्यात, जेणेकरून आम्हाला पायऱ्या सर करण्यासाठी बळ येईल. आणि गिरनार चढायला सुरुवात केली. सुरुवातीला 2000 पायऱ्या सर करून आम्ही दोघे एका ठिकाणी 10 मिनिटं थांबलो आणि त्याच वेळी माझ्या मनामध्ये विचार आला की आपण परिक्रमा करून सुद्धा खूप फास्ट 2000 पायऱ्या सर केल्या, म्हणजे आपण सहजरित्या गुरुशिखरावरती जाऊ शकतो. शेवटी मानवी देह, कुठेतरी अहंकार जागृत झाला आणि नको तेच झालं.
पुढे अजून 1000 पायऱ्या सर केल्या. अजून गुरुशिखरावरती जायला 7000 पायऱ्या बाकी होत्या. पण यावेळेस खूप त्रास जाणवू लागला. एक पायरी देखील मी चढू शकत नव्हतो. 5-10 पायऱ्या सर करायचो आणि थांबायचो. स्वप्नील दादा देखील माझ्यामुळे थांबत होता. असं बऱ्याच वेळा झालं. मी पूर्ण घामाने ओलाशंभ झालो होतो आणि शेवटी मी एका पायरीवरती बसलो. माझ्यामध्ये कसलीच ताकद राहिली नव्हती. स्वप्नील दादाने मला विचारलं, त्रास होत आहे का? तुझ्या जवळील सॅग आणि बॉटल मी घेतो, तू मोकळा चल, म्हणजे तुला त्रास कमी होईल. मी माझ्या जवळील सॅक आणि बॉटल आणि मोबाईल देखील त्याच्या जवळ दिला आणि पुढे चालायला लागलो. पण 5-10 पायऱ्या चढल्या की खूप दम लागत होता. मी लगेचच थांबायचो आणि नको तेच झालं. स्वप्नील दादा आणि माझी चुकामुक झाली. तो मला कोठेच दिसत नव्हता आणि माझ्याकडे तर काहीच नव्हतं, ना मोबाईल ना पाण्याची बॉटल. आता मला कळून चुकलं की आपली काहीतरी चूक झाली आहे. माझी पूर्णपणे शारीरिक क्षमता संपली आहे. खूप अशक्तपणा जाणवू लागला. मला शब्द उच्चार करणे होत नव्हते. एवढा विकनेस मी कधीच अनुभवला नव्हता. आणि मनात विचार आला की आपल्याला तर दत्त महाराज घेऊन जाणार आहेत. त्याचबरोबर 2000 पायऱ्या चढल्यानंतर बोललेले शब्द आठवू लागले की आपण सहज गुरुशिखरवरती जाऊ शकतो. हा अहंकार होता आणि ते महाराजांना कदापि चालत नाही. डोळ्यांमध्ये अश्रू आले आणि त्या क्षणी महाराजांचे हात जोडून क्षमा मागितली. महाराज, माझं चुकलं. आता माझा प्राण जरी गेला तरी मनामध्ये अहंकार आणणार नाही. या वेड्या मनाला एकदा माफ करा आणि मला घेऊन चला महाराज. दत्त महाराजांच्याशी विनवणी केली आणि पुन्हा पायऱ्या चढू लागलो. आता मात्र मी एकटाच होतो. स्वप्नील दादा आणि माझी चुकामुक झाली होती. मनामध्ये विचार केला की आता महाराजच आपली काळजी घेतील. थोड्या थोड्या पायऱ्या चढत मी अंबामाता मंदिरापाशी आलो. रात्रीचे 12 वाजले होते. अनेक दत्तभक्त दर्शनाला येत होते. जय गिरनारीचा जयघोष कानावरती पडत होता. अंबामाता मंदिरापासून हळूहळू मी पुढे गेलो. थकवा खूप जाणवत होता, पण ओढ लागली होती ती गुरुशिखराची. पुढे चालत असताना मला एक व्यक्ती मराठीमध्ये बोलताना दिसला. मला जरा बरं वाटलं. मी त्यांना विनंती केली की मला एकदा कॉल लावू द्या.
त्यांनी देखील ते मान्य केलं, पण स्वप्नील दादाने कॉल रिसीव्हच नाही केला. मी त्याला पुन्हा फोन केला, पण ती व्यक्ती म्हणाली की मला आता पुढे जायचे आहे, मीच एकटा मागे राहिलो आहे. तुमच्या बंधूंचा कॉल आला तर मी त्यांना काय निरोप देऊ? त्यांना मी म्हणालो की स्वप्नील दादाला सांगा की मी गुरुशिखरावरती पुढे गेलो आहे, तू तिकडेच ये म्हणून. तेही ठीक आहे म्हणून माझ्यापासून निघून पुढे गेले. मी गोरक्षनाथ मंदिरापाशी आलो. खूप म्हणजे खूप दमलो होतो आणि ठरवले होते की इथेच आराम करायचा. गोरक्षनाथ महाराजांचे मी दर्शन घेतले आणि शेजारी एक तेजस्वी साधू बसले होते. त्यांना मी नमस्कार केला. त्यांनी मला प्रसाद दिला. मी तो ग्रहण केला आणि बाहेर आलो. तेथे मी घड्याळामध्ये पाहिलं, रात्रीचे 12:15 झाले होते. मी आता आराम करायचे ठरवले होते, पण अचानक अचानक माझ्या शरीरामध्ये ऊर्जा जाणवू लागली. मला होणारा त्रास सगळा तिथे 5 मिनिटांमध्ये संपूर्णपणे गायब झाला. मला कळेनाच की मला काय होत आहे ते. एकदम हाय लेव्हल ऊर्जा मला जाणवू लागली. आणि त्या दिवशी गोरक्षनाथांचा प्रकट दिन होता. माझ्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू आले, कारण साक्षात महाराजांनी मला तो प्रसाद दिला होता. मी लगेचच पळत स्पीडमध्ये गोरक्षनाथ मंदिरापासून तीव्र उतार आहे तो सर केला आणि दत्त महाराज चरण पादुका कमानीपाशी आलो. तिथे मी साष्टांग दंडवत केले. शरीरामध्ये खूप ऊर्जा जाणवत होती. मी पुढे न थांबता पळत होतो. डोळ्यामध्ये अश्रू येत होते. मनामध्ये महाराजांच्या चरण पादुकांचे दर्शन घेण्याची आस लागली होती. असं करत करत माझ्यापासून चरण पादुकामध्ये फक्त 200 पायऱ्यांचे अंतर असेल. गुरुशिखरावर बरोबर चंद्र दिसत होता. थोडी थंड हवा येत होती. मनाला खूप शांत वाटत होते. तिथून मी नजर सगळीकडे फिरवली. लाईट असल्यामुळे मला परिक्रमेचा संपूर्ण मार्ग दिसत होता. जसे जसे अंतर कमी होत होते तसे मला स्वामींच्या चैतन्य लहरी जाणवत होत्या. असे करून शेवटी मी महाराजांच्या चरणपादुकांपाशी आलो आणि मनापासून दर्शन घेतले. मनामध्ये खूप समाधान वाटत होते. असं वाटत होतं की तिथेच थोडा वेळ थांबावं, पण गुरुवार असल्याने खूप गर्दी होती, त्यामुळे बाहेर आलो. रात्रीचे 1:30 वाजले होते. बाहेर येऊन 30 मिनिटं तिथे बसलो आणि तिथे बाजूला एक मोठा दगड होता. ठरवलं की आज तिथेच झोपायचं आणि मनामध्ये विचार आला की स्वप्नील दादा देखील आपल्याला शोधत असेल, आपल्याला हळूहळू खाली गेलं पाहिजे. आणि खाली यायला लागलो. 15-20 मिनिटांमध्ये खाली चरणपादुका कमानीपाशी आल्यानंतर स्वप्नील दादा मला दिसला. मी खूप खुश झालो.
दादाने मला पाहून दत्त महाराजांना साष्टांग प्रणाम केला आणि त्यांचे आभार मानले. तो मला पाहून खूप आनंदित झाला होता आणि मला म्हणाला की तू इथेच थांब, मी लागली दर्शन करून आलो. मी कमानीपाशी बसलो. दादा देखील 30 मिनिटांमध्ये साधारणपणे खाली आला. आता रात्रीचे 2 वाजले होते. मी मनातून खूप आनंदित होतो, कारण गुरुवारच्या दिवशी आमचे दर्शन झाले होते. आम्ही त्यानंतर खाली कमंडलूकडे गेलो. तिथे दर्शन घेतले. प्रसाद घेऊन परत आम्ही कमानीपाशी आलो आणि मागून आवाज आला की तुमचा माणूस सापडला का? मी मागे वळून पाहिलं तर धक्काच बसला. तोच दादा होता ज्याच्या मोबाईलवरून मी स्वप्नील दादाला कॉल केला होता आणि निरोप दिला होता की मी गुरुशिखरावरती गेलो आहे म्हणून. मला कळून चुकले की साक्षात महाराजांनी आपला हा निरोप दिला आणि आमची भेट घडवून आणली. मी मनातून महाराजांना नमस्कार केला. त्यानंतर स्वप्नील दादा मला म्हणाला की आता आपण या चरणपादुका कमानीपाशी झोप घेऊयात. आम्ही येताना सॅक आणली होती, त्यामध्ये 2 चादर देखील आणल्या होत्या. महाराजांनी किती काळजी आमची की जिथे एकट्याला चालणे देखील कठीण होते तिथे आमच्याकडून परिक्रमा आणि चरणपादुका दर्शन करून घेतलं. आम्हाला एवढं ओझं घेऊन दर्शन करून घेतलं. ही सगळी महाराजांचीच कृपा आपल्यावरती. त्यानंतर मी, स्वप्नील दादा चरणपादुका कमानीपाशी गेलो आणि पाहिलं तर अनेक भक्त झोपले होते, आराम करत होते. खूप भक्त येत होते, त्यामुळे त्यांना जाहे करायला अडचण होऊ नये म्हणून आम्ही ठरवलं की आपण गोरक्षनाथ मंदिरापाशी जाऊ. आता रात्रीचे 2:45 वाजले होते. आम्ही दोघे जण गोरक्षनाथ मंदिरापाशी आलो. परत एकदा दर्शन घेऊन पुढे एक कट्टा होता, त्यावरती खाली एक चादर आथरली आणि वरून एक ब्लँकेट घेतले दोघांमध्ये मिळून. अनेक भक्त ये जा करत होते. जय गिरनारीचा उच्चार कानावरती पडत होता. 3 वाजता आम्ही झोपी गेलो. साधारणपणे पहाटे 5:30 वाजता खूप थंड वारा वेगाने वाहायला लागला. आमच्या अंगावरील ब्लँकेट माझ्या साईडला गेले आणि मला जाग आली. त्यानंतर आम्ही तिथून सकाळचा सूर्योदय पाहिला. गोरक्षनाथ मंदिरापाशी गेलो. खूप जोराने थंडगार वारे वाहत होते. समोर गुरुशिखर दिसत होते. खूप चैतन्यमय सूर्योदय आम्हाला अनुभवता आला. खरंच तुम्हाला जर महाराजांच्या चैतन्यमय लहरींचा अनुभव घ्यायचा असेल तर प्रत्येक स्वामी भक्तांनी एकदा तरी गिरनार पर्वतावर यायला हवं.
त्यानंतर आम्ही परत एकदा लांबून महाराजांना हात जोडून नमस्कार केला आणि विनंती केली की महाराज, आम्हाला परत लवकर बोलवा. आणि आम्ही परत यायला निघालो. समोरून आमचे मित्र आदेश दादा आणि संदीप दादा भेटले. खूप छान वाटलं त्यांना वरती पाहून. त्यांचा निरोप घेऊन आम्ही येताना अंबामाता मंदिरामध्ये जाऊन देवीचं दर्शन घेतलं आणि साधारणपणे सकाळचे 7:30 वाजता बाहेर येऊन जरा वेळ थांबलो. माझे मन खूप प्रसन्न झाले होते, कारण मी परिक्रमा करताना सुद्धा जंगलामध्ये आराम केला होता आणि गुरुशिखरावरती देखील आम्ही आराम केला होता. आता खूप छान वाटत होते. त्यानंतर आम्ही ठरवलं की आता आपण रोपवेने खाली जाऊ. सकाळच्या 8 वाजता आम्ही खाली आलो. खाली आल्यानंतर पुन्हा एकदा गिरनार पर्वताचे दर्शन घेतले आणि रूमवरती आलो. शेवटी महाराजांनी परिक्रमा आणि चरण पादुका दर्शन करून घेतले. मनामध्ये खूप समाधान वाटत होते. अशा प्रकारे आमची ही गिरनार यात्रा पूर्ण झाली. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद. आणि श्रोतेहो, याचबरोबर श्री माधव राऊत यांचा हा गिरनार यात्रेचा अनुभव या ठिकाणी समाप्त होत आहे. आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि हो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा made for marathi. धन्यवाद.